श्री स्वामी समर्थ. भगवान विष्णूंचेच एक रूप म्हणजे सूर्यदेव. संपूर्ण सृष्टीला आपल्या तेजस्वी प्रकाशाने उजळून टाकणारे सूर्यदेव यांचा जन्म हा रथसप्तमी दिवशी झाला होता. या दिवशी सूर्याची उपासना केल्याने मिळणारे फळ हे कित्येक पटीने जास्त असते. श्रीकृष्णाचा मुलगा शांब याला स्वतःचा खूप अभिमान होता. एकदा दुर्वास ऋषी श्रीकृष्णास भेटण्यास आले होते. दुर्वास ऋषी हे अत्यंत रागीट स्वभावाचे होते हे श्रीकृष्णाच्या मुलाला माहीत नव्हते. दुर्वास ऋषी खूप दिवसांच्या तपानंतर श्रीकृष्णास भेटणार होते. त्यांचे शरीर तपामुळे कमजोर झाले होते. तेव्हा हे बघून शांब त्यांना हसला. हसण्याचे कारण जेव्हा दुर्वास ऋषींना समजले तेव्हा त्यांना खूप राग आला आणि तुझे शरीर कुष्ठरोगी होईल असा शाप त्यांनी दिला. अनेक वैद्यांनी चिकित्सा केली पण फायदा झाला नाही. तेव्हा श्रीकृष्णाने त्याला सूर्याची उपासना करण्यास सांगितले. वडिलांची आज्ञा मानून शांब याने सूर्यदेवांची उपासना केली आणि काही दिवसांनी त्याचा रोग बरा झाला आणि म्हणूनच रथसप्तमीच्या दिवसाला आरोग्य सप्तमी असे सुद्धा म्हटले जाते. माघ शुक्ल सप्तमी म्हणजेच ही रथसप्तमी आणि या दिवशी महर्षी कश्यप व देवी आदिती यांच्या पोटी सूर्यदेवांचा जन्म झाला. या दिवशी सूर्यदेव 7 घोड्यांनी ओढलेल्या रथावरती स्वार होऊन प्रकट झाले, म्हणून या दिवसाला रथसप्तमी असे म्हणतात. संपूर्ण जीवसृष्टी ही सूर्यावर अवलंबून आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा सूर्याला खूप महत्त्व आहे. अनेक गोष्टींचे कारकत्व हे सूर्याकडे आहे. त्यामुळे सूर्याला अर्घ्य देण्याचे फायदे जे आहेत तर ते सुद्धा अनन्यसाधारण आहेत. रथसप्तमी हा दिवस सूर्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस असतो. रथसप्तमीलाच आरोग्य सप्तमी, सूर्यसप्तमी, महासप्तमी, सूर्यजयंती असे सुद्धा म्हणतात. या दिवशी सूर्यदेवांची मनोभावे पूजा केल्याने आरोग्य आणि कीर्ती प्राप्त होत असते. त्याचप्रमाणे सूर्यदेवांची पूजा केल्याने वडील आणि मुलगा यांच्यातील नात्यामध्ये गोडवा सुद्धा कायम राहतो. या दिवशी सूर्यदेवांना अर्घ्य आपण कसे द्यावे, अर्घ्य देण्याची शास्त्रोक्त पद्धत काय आहे, त्याचप्रमाणे सूर्याला अर्घ्य देताना पाण्यामध्ये आपण कोणकोणत्या वस्तू टाकू शकतो, आपल्या समस्येनुसार आपल्याला या वस्तू टाकायच्या आहेत. तर ही संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. उत्तम आरोग्य, धन, प्रतिष्ठा, मानसन्मान, विवाह, शिक्षण तर यासाठी सूर्यदेवांना अर्घ्य दिले जाते. आध्यात्मिकदृष्ट्या सूर्याला अर्घ्य देणे हे अत्यंत महत्त्वाचे मानलेले आहे. या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. सूर्योदय होण्या अगोदर आपल्याला उठायचं आहे, आपलं स्नान आटोपायचं आहे. शक्य असेल तर ब्रह्ममुहूर्तावरती आपल्याला स्नान करायचं आहे. यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे आणि उगवत्या सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. काही कारणाने उगवत्या सूर्याला अर्घ्य देणे शक्य नसेल काही जणांना उशिरा झोपायची सवय असते किंवा काही कामामुळे उशिरा झोपलं जातं, तर अशा वेळेला जरी आपल्याला उगवत्या सूर्याला अर्घ्य देणे झाले नाही तरीसुद्धा सूर्योदयापासून आपण सकाळी 10 वाजेपर्यंत किंवा जास्तीत जास्त 11 वाजेपर्यंत सुद्धा सूर्याला अर्घ्य देऊ शकतो. परंतु रथसप्तमीच्या दिवशी सूर्याला जर आपण अर्घ्य दिले तर आपल्या जीवनातील बऱ्याचशा ज्या समस्या आहेत तर त्या नष्ट होतात. सुखसमृद्धीसाठी, उत्तम आरोग्यासाठी आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे. अर्घ्य देण्याची जी शास्त्रोक्त पद्धत आहे तर यासाठी आपल्याला एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे. आंघोळ करूनच आपल्याला हे अर्घ्य द्यायचं आहे. त्या तांब्याच्या तांब्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आहे. आता या पाण्यामध्ये आपल्याला काही ज्या वस्तू आहेत तर त्या आपल्या समस्येनुसार टाकायच्या आहेत. तर या वस्तू कोणत्या तर हे सुद्धा आपण पुढे पाहणार आहोत. आपण ज्या तांब्यामध्ये पाणी घेतलेलं आहे तर तो तांब्या आपल्याला आपल्या दोन्ही हातामध्ये पकडायचा आहे आणि आपल्या डोक्यापासून वरच्या साईडला आपल्याला दोन्ही हातामध्ये तो तांब्या न्यायचा आहे आणि डोक्याच्या थोडंसं वरती आपल्याला तो तांब्या पकडायचा आहे आणि सूर्यदेवांना आपल्याला अर्घ्य द्यायचा आहे. अर्घ्य देताना आपल्याला शांतपणे ती पाण्याची धार जी आहे तर ती सोडायची आहे. सूर्यदेवांकडे बघत पूर्व दिशेला तोंड करून आपल्याला हे अर्घ्य द्यायचं आहे. त्याचप्रमाणे आपण जी धार शांतपणे सोडलेली आहे तर त्या पाण्याच्या धारेतून आपल्याला सूर्याकडे बघायचे आहे. यामुळे आपली सकारात्मकता वाढते, आपली बुद्धी जी आहे तर ती तेजस्वी होते, सूर्यदेवांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. आता या पाण्यामध्ये आपण कोणत्या वस्तू टाकायच्या आहेत, तसेच हे अर्घ्य देताना कोणत्या चुका करायच्या नाहीत. तर आपल्याला जर उत्तम आरोग्य हवं असेल तर फक्त शुद्ध पाण्याने जरी आपण अर्घ्य दिले तरीसुद्धा चालेल. आपल्याला जर पैसा हवा असेल, धनसंपत्ती हवी असेल तर पाण्यामध्ये आपल्याला कुंकू टाकायचं आहे किंवा लाल चंदन टाकायचं आहे. याबरोबरच लाल रंगाचे एक फूल टाकायचं आहे. आपल्याला जर पदप्रतिष्ठा हवी असेल, नोकरीमध्ये प्रमोशन हवं असेल तर या पाण्यामध्ये कुंकू, त्याचबरोबर आपल्याला अक्षता टाकायच्या आहेत आणि आपण तीळसुद्धा टाकू शकतो. रथसप्तमी आहे त्यामुळे आवर्जून आपल्याला तीळ टाकलेल्या पाण्याने सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आहे. आपल्याला जर सत्ता हवी असेल तर पाण्यामध्ये गूळ आणि गहू टाकायचे आहे. त्याचप्रमाणे जे विवाह इच्छुक आहेत, विवाह लवकर व्हावेत अशी ज्यांची इच्छा आहे तर त्यांनी सूर्यदेवांना अर्घ्य देताना पाण्यामध्ये हळद कुंकू आणि अक्षता टाकायच्या आहेत. शैक्षणिक प्रगतीसाठी आपल्या मुलांची शैक्षणिक प्रगती असेल किंवा जे विद्यार्थी आहेत, जे शिक्षण घेत आहेत किंवा जे एखाद्या परीक्षेची तयारी करत आहेत तर अशांनी काय करायचं आहे, सूर्यदेवांसाठी जे आपण अर्धे घेतलेलं आहे म्हणजे जे पाणी घेतलेलं आहे त्यामध्ये थोडासा गूळ आणि तांदूळ टाकायचे आहेत आणि या पाण्याने आपल्याला अर्धे द्यायचं आहे. तर असं आपल्या इच्छेनुसार आपण त्या पाण्यामध्ये वस्तू टाकू शकतो. त्याचप्रमाणे या दिवशी जेव्हा आपण अर्धे सूर्याला देत असतो तर त्यावेळेला त्या पाण्यामध्ये लाल चंदन किंवा कुंकू, अक्षता, तीळ, लाल फूल, तर या सर्व वस्तू एकत्र टाकून जरी आपण सूर्यदेवांना अर्घ्य दिले तरी सुद्धा सूर्यदेवांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. आणि यामध्ये आवर्जून तीळ जे आहेत तर ते असायलाच हवेत. रथसप्तमीच्या दिवशी तिळाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्याचप्रमाणे आपण जेव्हा सूर्यदेवांना अर्घ्य देतो त्यावेळेला आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. जसं की आपण जे अर्घ्य देणार आहोत तर हे पाणी आपल्या पायावरती पडणार नाही किंवा आपल्याकडून ते ओलांडलं जाणार नाही. बऱ्याच वेळेला कोणत्याही ठिकाणी आपण अर्घ्य देतो आणि हे पाणी जे आहे तर ते आपण पुन्हा ओलांडतो किंवा आपल्या पायावरती ते पाणी सांडते, तर अशा पद्धतीने हे अर्घ्य दिलं जातं. परंतु ही चुकीची पद्धत आहे. त्यामुळे अर्घ्य देताना ते पाणी आपल्याकडून ओलांडलं जाणार नाही, आपल्या पायावरती पडणार नाही अशा प्रकारे द्यायचं आहे. मग अर्घ्य देताना आपण खाली एखादं भांडं मांडू शकतो किंवा एखाद्या झाडाच्या कुंडीमध्ये जरी आपण हे अर्घ्य दिलं तरीसुद्धा चालेल, ज्यामुळे हे पाणी आपल्या पायावरती येणार नाही आणि आपल्याकडून ते ओलांडलं जाणार नाही. त्याचप्रमाणे या दिवशी ओम सूर्याय नमः किंवा ओम घृणी सूर्याय नमः तर हा मंत्र आपल्याला 12 वेळेला म्हणायचा आहे. अथर्व वेदामध्ये सुद्धा सूर्याला तांब्याच्या भांड्याने अर्घ्य देण्याचे महत्त्व सांगितलेले आहे. त्यामुळे तांब्याच्या भांड्यातूनच आपल्याला हे अर्घ्य जे आहे तर ते द्यायचे आहे. त्याचप्रमाणे आपण सूर्यदेवांना अगरबत्तीने धूप दीपाने ओवाळायचं आहे. सूर्यदेवांना आपल्याला प्रार्थना करायची आहे. आपली जी समस्या आहे तर ती समस्या नष्ट व्हावी म्हणून आपल्याला ही प्रार्थना करायची आहे. आपण आपल्या मुलांसाठी सुद्धा सूर्यदेवांना अर्घ्य देऊ शकतो आणि मुलांच्या शैक्षणिक प्रगतीची प्रार्थना सुद्धा करू शकतो. त्याचप्रमाणे आपल्या जीवनामध्ये ज्या काही आर्थिक समस्या आहेत, पैशासंबंधीच्या अडचणी आहेत किंवा उत्तम आरोग्याची प्राप्ती व्हावी म्हणून सुद्धा आपण या दिवशी सूर्यदेवांना अर्घ्य देऊ शकतो. तसं पाहायला गेलं तर दररोज जर सूर्यदेवांना अर्घ्य दिले तरीसुद्धा आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होत असतात. परंतु प्रत्येकाला धावपळीच्या जगामध्ये दररोज सूर्यदेवांना अर्घ्य देणे हे जरी शक्य होत नसले तरीसुद्धा रथसप्तमीच्या दिवशी नक्की सूर्याला अर्घ्य द्यावे, कारण हा जो दिवस आहे तर तो सूर्याला समर्पित आहे. मासिक धर्म, सुतक, विटाळ या गोष्टी असतील तर मात्र सूर्यदेवांची पूजा करायची नाही, सूर्याला अर्घ्य द्यायचं नाही. अर्घ्य देऊन सूर्यदेवांची पूजा करून सूर्यदेवांना लाल रंगाचा नैवेद्य जो आहे तर तो अर्पण करायचा आहे. यामध्ये लाल रंगाची फळे असतील, डाळिंब असेल किंवा लाल रंगाची मिठाई असेल किंवा खीरपुरी, पुरणपोळी तर असा नैवेद्य आपण दाखवू शकतो. या दिवशी सूर्यदेवांची 12 नावे घेऊन सूर्यनमस्कार सुद्धा घातले जातात. या दिवशी खऱ्या सूर्यदेवांची पूजा करावीच, पण रथावर बसलेल्या सूर्यदेवांच्या प्रतिमेची सुद्धा या दिवशी पूजा केली जाते. उगवत्या सूर्याला दूध जे आहे तर ते सुद्धा उतू घालवले जाते.